आपण पाहताय जेबी टीव्ही न्यूज, बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
भाजपला मोठा धक्का, माजी नगरसेवकांनी शिवसेना शिंदे गटात केला प्रवेश. Dhule जिल्ह्यात आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टी पक्षाला मोठा धक्का बसला आहे. Dhule जिल्ह्यातील शिरपूर नगर परिषदेचे भाजपचे माजी नगरसेवक हेमंत पाटील यांच्यासह पाच माजी नगरसेवकांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केलाय. मुंबईत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत भाजपचे माजी शहर अध्यक्ष तसेच माजी नगरसेवक हेमंत पाटील यांच्यासह पाच नगरसेवक तसेच माजी सभापतींनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला. या प्रवेशामुळे शिरपूर शहरात भाजपला धक्का बसला असून राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. तर येणाऱ्या नगरपालिका निवडणुकीमध्ये भाजप व शिवसेना शिंदे गटात सामना लागण्याची चिन्ह आहेत. मुख्य संपादक जतीन बोरसे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या जेबी टीव्ही न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.